आज आपण पाहणार आहोत स्त्री जन्मा ही तुझी कहाणी. तर चला बघूया, खूप छान कविता आहे. कसं असतं नाही आमचं असं जगणं, मुलीच्या जन्माचं कोंदणच वेगळं. कोंदणात बसतो एकच हिरा, मात्र सांभाळाव्या लागतात नाना तरा. मिळतात नवी नाती वयाच्या पंचवीशीनंतर, जुळवून घ्यायला शिकावं हेच तर बहात्तर. दोन घराचं जरी भाग्य तिला लाभते, मन मात्र दोन्हीकडे अडकलेलं राहतं. तिचं मन म्हणजे जणू द्विदली वाल, आत दले दोन पण वरून एकच साल. पाहणाऱ्याला वाटावे वा काय झालंय एकरूप, डोकावलं की कळतं आतलं खरं बहुरूप. लग्नानंतर तो होतो तिच्या मनाचा राजा, बदलत राहते ती स्वतःला न करता गाजावाजा. कुणाची काय आवड तर कुणाची सवय काय, लक्षात ठेवून सारं अंथरूण पाहून पसरते पाय. अपेक्षा असतात तिच्या बऱ्याच, पण खास अशी एकाचकडून. त्याच्याशिवाय मनातली ताजी <clears throat> फुलंही जातात गळून. बद वाटतं बदलावं की त्यानेही जरा बायकोसाठी, करावं काही फक्त आपल्यासाठी. कधी करावं बायको बायको, कधी कौतुक जमान्यात. आयुष्याचं सार्थक होतं बस त्या चार शब्दात. काही न बदलल्याचा त्याला वाटे अभिमान फार, कोणामुळे झाले शक्य याचा करावा विचार थोडाफार. त्याची एकदा झाल्यावर आयुष्याचे बदलतात क्रम, बाकी सारे नंतर येतात तो असतो प्रथम. त्याचे मात्र तसे नसते, तो राहतो दोन्हीकडे, इथे आणतो तो पण गिरवावी लागतात आपल्यालाच धडे. बाहेर पडताना आधी विचार.